या दिवाळीला तुमचा व्यवसाय वाढवा स्टार बिझनेस ग्रुप सोबत. तुमच्या दुकानातून खरेदी केलेल्या ग्राहकांना मिळू शकेल येवला पैठणी फ्री.
व्यवसाय वाढवण्यासाठी आजच तुमचा व्यवसाय स्टार बिझनेस ग्रुप सोबत जोडा. ऑफर kolhapur, सांगली, सातारा जिल्ह्यासाठी उपलब्ध. संपर्क 9284713033. अटी लागू.
नमस्कार, लाईव्ह मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. दिवाळी म्हटले की गोडधोड पदार्थ आणि फराळ आलाच, पण त्याबरोबरच एक गोष्ट येते, ती म्हणजे आकाशकंदील. आपण आत्तापर्यंत वेगवेगळ्या प्रकारचे, वेगवेगळ्या डिझाईन्सचे आकाशकंदील पाहिलेले आहेत, पण कुणी विचार केला आहे का की PVC पाईपचं सुद्धा आकाशकंदील बनवता येऊ शकतो? चला तर मग आज आपण भेटणार आहोत अशाच एका व्यक्तीला ज्याने PVC पाईपपासून आकाशकंदील बनवला आहे. पाहूयात त्यांच्या डिझाईन्स. नमस्कार सर, लाईव्ह मराठीमध्ये आपलं स्वागत. सर, आपलं नाव?
माझं नाव अमरसिंह पाटील.
तुम्ही मूळचे कुठले आहात?
मी मूळचा तसा राहणारा जतचा आहे, पण गेली 6 वर्षे मी kolhapurमध्ये आत्ता स्थायिक झालो आहे. इथे
PVC पाईपपासून आकाशकंदील ही तुम्हाला संकल्पना कशी सुचली?
कसं आहे, पूर्वी मी जॉब करत करत शेती करत होतो. शेतीमध्ये मग पाईप असेल किंवा इलेक्ट्रिक मोटर असेल, अशा बऱ्याचशा वस्तूंशी संपर्क यायचा. मग एकदा शेतातली पाईपलाईन फुटली, ते रिपेरी करण्यासाठी पाईप काढली ती, मग तो फुटलेली पाईप ही वेस्टेज टाकून द्यायची किंवा स्क्रॅपला घालायची, ही सगळ्यांची भावना. पण मला त्यावेळी एक कल्पना सुचली की बाबा ह्या टाकाऊ वस्तूपासून आपण एक काहीतरी चांगली टिकाऊ वस्तू बनवू शकतो, यापासून काय बनवता येईल? तर माझ्या डोक्यात विचार आला की बाबा आपण यापासून नाईट लॅम्प बनवू शकतो. थोडा प्रयत्न केल्यानंतर ते जमायला लागलं मला. त्यानंतर मग मी सुरुवात केली. पण सुरुवातीला कसं, हा बिझनेस म्हणून मी करत नव्हतो. आमच्या गल्लीतली शेजाऱ्यांची मुलं वगैरे सगळी माझ्याकडे येऊन बसायची की मी असले काय तर प्रयोग करायचो. त्या मुलांना शिकवत शिकवत हे तयार करायचो. मग तिथून मला ती आवडच लागली, जेणेकरून कुठं फुटलेली पाईप असेल किंवा आपल्या कोल्ड्रिंक्सच्या बाटल्या असतील 1 लिटर 2 लिटर, त्याच्यापासून सुद्धा असे लॅम्प वगैरे मी भरपूर बनवले.
मग आता तुमच्याकडे ह्या आकाशकंदिलाचे किती डिझाईन्स तयार आहेत?
आता सध्या माझ्याकडे साधारणपणे इथं आता अवेलेबल असणारे 3 ते 4 डिझाईन अवेलेबल आहेत माझ्याजवळ आता. त्यानंतर आकाशकंदील आहेत, पण ते आता दिवाळी असल्याकारणाने सगळे सेल आउटला दिलेले आहेत बाहेर.
मग कधीपासून तुम्ही हे करताय सगळं काम?
हे साधारणपणे 17-18 वर्ष झाली मी छंद म्हणून करत होतो, पण इथं kolhapur आत आल्यापासून याला व्यवसायाचं रूप मिळालं.
मग आता याला लोकांची मागणी आहे का चांगल्या पद्धतीने?
हो, भरपूर मागणी आहे. कारण मी आता इथं बनवेपर्यंत लोकांना पुरसत नसते. जसं त्यांना बनवलेली वस्तू दिसली, कुणी येतं पैसे देतं आणि घेऊन जातं. आणि त्या ह्यानं आता दुकानदाराचे सुद्धा ऑर्डर मिळायला लागले.
एका आकाशकंदिलाची तुमची किंमत किती आहे?
आकाशकंदील मी साधारणपणे 150 रुपयापासून 350 रुपयापर्यंत विकतो. आणि हे लॅम्प जे आहेत ते 300 रुपयाला एक याप्रमाणे देतो.
मग एक आकाशकंदील बनवायला तुम्हाला साधारण किती वेळ लागतो?
साधारणपणे तसं बघायला गेलं तर 8 ते 10 तास लागतात
एक पूर्णपणे.
पूर्ण पूर्ण बनवायला. म्हणजे तो कटिंग असेल, त्यानंतर त्याला शेप देणं असेल, पेपर पेस्टिंग करणं असेल, त्यानंतर बल, वायर, होल्डर हे सगळं जोडणी असेल, कलर करणं असेल, साधारणपणे 8 ते 10 तास लागतात. मी आता जे मला जसा हा छंद आहे, जेणेकरून हा छंद इतर मुलांनासुद्धा लागावा, जेणेकरून मग 8-10 वर्षाची मुलं असतील, म्हणजे त्यांना एक प्रकारे शिक्षण देण्यासारखं होईल. बऱ्यापैकी मुलांनी माझ्याकडून हे शिक्षण घ्यावं, म्हणजे जेणेकरून भविष्यात त्यांना जॉब कुठे नाही लागला तरी असा व्यवसाय करून उदरनिर्वाह ते करू शकतील. टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ वस्तू तयार होईल. आणि मी आता हे जे मुलांना तुम्हाला ट्रेनिंग द्यायचं म्हणतो, मी हे मोफत देणार आहे.
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.